छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या भोवतील अतिक्रमणासाठी आज उमरखेड बंद. छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य पुतळा उमरखेड येथील चौकामध्ये असून त्या पुतळ्याजवळ शहरात आपल्याला महाराष्ट्राच्या, भारताचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसावा अशी सर्व शिवप्रेमियांची मागील अनेक वर्षापासून इच्छा होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी विराजमान झालेला आहे. या ठिकाणी जे भारत पेट्रोलियम कंपनीचा पेट्रोल पंप आहे, तो कंपनीने त्यातील काही जागा लीज भाडेतत्वावर घेतलेली असून परंतु त्याचा भाडेकरार संपल्यामुळे ते पंपाची जागा खाली करावी, या पुतळ्याच्या समोरील पंप काढून टाकावा, या मागणीसाठी उमरखेड येथील सर्व शिवभक्तांनी आज उमरखेड शहर बंद करून निषेध नोंदवला. TV 24 मराठीसाठी भगवान कदम, नांदेड, हातगाव.
उमरखेड शहरात आपल्या महाराष्ट्राचं, भारताचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसावा अशी सर्व शिवप्रेमींची मागील अनेक वर्षापासून इच्छा होती आणि आपण समोर बघता आहात की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी विराजमान झालेला आहे. या ठिकाणी जे भारत पेट्रोलियम कंपनीचा पेट्रोल पंप आहे, तो कंपनीनं त्यातली काही जागा लीजवर घेतलेली होती आणि हा मुख्य नॅशनल हायवे आहे. तसंच एक याला आडवा ढाणकी ते पुसद जाणारा राज्य महामार्ग गेलेला आहे. या दोन्ही महामार्गाच्या एका कॉर्नरला हा पुतळा आहे. मागील काही दिवसांपासून आमचे शिवप्रेमी या ठिकाणी अतिशय शांतताप्रिय मार्गानं आंदोलन करीत होते. तर आमच्या 18 पगड जातीचं, मराठी भाषिक लोकांचं आमचं दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मावळ्यांवर या ठिकाणी पोलीस प्रशासनामार्फत अन्याय करण्यात आला. ज्या दिवशी SDO साहेबांनी नोटीस दिली, ती नोटीस दुपारी 2 वाजता बजावण्यात आली आणि त्यात 24 तासात मंडप आणि त्यातला लाऊडस्पीकर उचलावा असं आमच्या मावळ्यांना सांगण्यात आलं. परंतु पोलीस प्रशासनानं 24 तासाचा वेळ न देता अवघ्या 5-6 तासात येऊन तो संपूर्ण मंडप आणि लाऊडस्पीकर जप्त केला. तेव्हा आमच्या मावळ्यांनी त्याला कुठलाही प्रतिकार केला नसताना पोलिसांनी पूर्वनियोजित कटाप्रमाणे त्यांच्यावर लाठी हल्ला केला आणि त्या ठिकाणी काही आमच्या भगिनी होत्या, सरोजताई वगैरे, त्यांना देखील धक्काबुक्की करण्यात आली. माझी शासनाला अशी विनंती आहे की 31/7/2025 रोजी या पेट्रोल पंपाचं लीज संपलेला असताना या ठिकाणी जीवनावश्यक वस्तूचा साठा करून पेट्रोल, डिझेल आणि इतर पेट्रोलचे प्रॉडक्ट विक्री करण्यात आहे. हा जीवनावश्यक वस्तूंचा अधिनियमातील तरतुदीचा भंग करणारा कार्य या ठिकाणी भारत पेट्रोलियम ही कंपनी करत असल्यानं त्यांचे मॅनेजर, त्यांचे डीलर आणि इतर सर्वांवर जीवनावश्यक वस्तूंचा काळाबाजार अधिनियमांतर्गत कार्यवाही करण्यात यावी. त्याचप्रमाणे माझी भारतातील तमाम शिवप्रेमींना अशी विनंती आहे की आपल्या महाराजांना आड येणारा हा पेट्रोल पंप जोपर्यंत या ठिकाणाहून हटत नाही तोपर्यंत शिवप्रेमींनी भारत पेट्रोलियमचं भारतात कुठेही प्रॉडक्ट विकत घेऊ नये, कुठल्याही भारत पेट्रोलियमच्या पंपावर आपण पेट्रोल डिझेल भरू नये, अशी मी भारतातील तमाम शिवप्रेमींना विनंती करतो आणि मी थांबतो.
सातबारा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर आहोत. आज प्रत्येक शासन असो, प्रशासन असो, सगळेजण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर सगळ्यांना सगळेच आपण चालत आहोत आणि आज आपण अबाधित आहोत ते सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर आहोत. पण उमरखेडमध्ये येथील लोकांना एवढा सत्तेचा माज आलेला आहे की स्वतःच्या राजकारणासाठी आज ते छत्रपती शिवाजी महाराजांचा उपयोग करत आहेत. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे. कित्येक दिवसापासून जो प्रलंबित पडलेला हा उमरखेडवासियांचा प्रश्न होता, तो आणून लावला तर एका अडगळीत लावलेला आहे. तो लावूनही त्यासमोर एक लीज संपलेला पेट्रोल पंप, ज्याची की लीज संपलेली आहे, ज्याला की आजच सीलबंद करावं ही आज शिवभक्तांची तर मागणी आहे आणि आक्रोश सुद्धा आहे. आणि त्या पंपाची लीज संपली, त्याला बंद करण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मोकळं करण्यासाठी आमचे काही शिवभक्त लोकशाही मार्गाने आंदोलन करत असतात ना, येथील निर्धार मुर्दार शासनाने त्यांच्यावर त्या दिवशी लाठीचार्जचा हल्ला करून त्यांचा मंडप जप्त केला. आणि खरं तर माहिती का, ही लोकशाहीची पायमल्लीत करत आहेत. खरं तर इथं अशांततेचा भंग होत आहे ते त्यांच्यामुळे करत आहे. आम्ही तर आज सांगत आहोत, खरं तर फडणवीस साहेब गृहमंत्री आहे, त्यांचं हे काम आहे, कायदा व सुव्यवस्था निर्माण होत आहे बंद करण्याचं त्यांचं काम आहे, पण त्यांचं सुद्धा दुर्लक्ष होत आहे. खरं तर माहितीये का, पेट्रोल पंप आजच सील झाला पाहिजे आणि सील केला जर नाही केला तर येथील जे प्रशासन आहे, जे कलेक्टर साहेब असतील, कलेक्टर साहेबांनी येथील जे उमरखेडचं जे प्रशासन आहे, DYSP असेल किंवा आपले जे कोणी अधिकारी असतील, सगळ्यांवर आज कडक कारवाई करावी ही आजची आमची मागणी आहे. आणि आमच्या जे बांधवावर त्या दिवशी जे अमानुष हल्ला झाला, खरं तर मी पण त्याला बळी पडलेली आहे. माझ्यासोबत सुद्धा आरारावी केलेली आहे. म्हणजे महिला सुरक्षित म्हणता येतं, आम्ही निश्चितपणे सुरक्षित आहेत. आमच्यासारख्या धाडसी महिलांवर जर हल्ला होत असेल तर बाकी महिलांनी काय म्हणायचं हा सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. खरं तर हा येथील उमरखेडमधील सत्तेचा माज आहे, हे कोणाच्या तरी सांगण्यावरून करत आहे. तर खरं तर लीज संपलेला पेट्रोल पंप चालवण्याचा अधिकार नाहीये. ज्या कंपनीचा लीज संपलेला पेट्रोल पंप इथं चालतोय, हे कोणाच्या तरी सांगण्यावरून चालतोय, कोणाची तरी दक्षिणा मलिदा भरून चालतोय, हे पण तेवढंच निश्चितपणे म्हणजे खरंच आहे. आणि आज आम्ही खुलेआम बोलतोय, आम्ही कोणाला घाबरणारे नाहीयेत किंवा आम्हाला कोणाचं काही देणं घेणं नाहीये. आम्हाला फक्त छत्रपती शिवाजी महाराज मोकळे करून पाहिजे आणि तो लीज संपलेला पेट्रोल पंप आम्हाला सील बंद पाहिजे. आणि जे आमच्या मावळ्यावर एक छोट्या मुलावर सुद्धा एक अमानुष हल्ला केलाय, हल्ला का केलाय त्या मुलावर, तर त्याचे वडील नेहमीच नेटाने आंदोलन उपोषण करतात महाराजांसाठी, त्यांची मुस्कटदाबी करण्यासाठी त्या छोट्या मुलावर हल्ला केलाय. हे किती क्रूर कृत्य आहे. त्या सुद्धा सगळ्याच अधिकाऱ्यांची SIT चौकशी लावून त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, ही सुद्धा आज आमची मागणी आहे. आणि निश्चितपणे त्यांच्यावर सुद्धा कडक कारवाई झाली पाहिजे. आणि आता शिवभक्त बिलकुल शांत बसणार आहेत. जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मोकळा होणार नाही आणि जोपर्यंत ह्या पेट्रोल पंपला सील लागणार नाही, तोपर्यंत आम्ही बिलकुल मोकळा श्वास घेणार नाही. आज हे आंदोलन आहे, पण हे जर शासनाने प्रशासनाने केलं नाही, कलेक्टर साहेबांनी याची जर दखल नाही घेतली, तर खरं तर माहिती आहे का, आज आम्ही माहिती आहे का याचं खूप मोठं म्हणजे उग्र स्वरूप धारण करणार आहोत. आणि निश्चितपणे माहिती आहे का, रस्त्यावर आलेली जनता आहे, रस्त्यावर आलेल्या जनतेला कोणी रोखू शकत नाही. 18 पगड जातीतील मावळे इथं आलेले आहेत, याला कोणीही थांबवू शकत नाही. याला थांबवण्याची शक्ती कोणामध्ये नाही, आपल्याला माहिती आहे. आज प्रत्येक मावळा हा शिवभक्त आहे, इथं शिवभक्त म्हणून आलेला आहे. कोणी कोणत्या पक्षाचा नाहीये किंवा कोणी कोणाचा दबेल नाहीये, फक्त महाराजांसाठी आलेले आहेत हे सुद्धा समजून घ्यावं. जर उमरखेडमध्ये शांतता ठेवायची, ती महाराष्ट्रामध्ये शांतता भंग करायची नसेल, तर यांनी लवकरच निर्णय घेऊन तो पेट्रोल पंप सील करावा आणि आमच्या मावळ्याला सुद्धा सोडून आमच्या स्वाधीन करावा.
जे राजकीय पुढारी शिवाजी महाराजांचं नाव घेऊन त्यांचं भाषण सुरू करतात, आज त्यांचा प्रतिसाद कसा आहे बंदला?
खरं तर माहितीये का, जे विचाराचे आहे ते निश्चितपणे आलेले आहेत, पण जे अविचाराचे सुदृढ, जे की ज्यांच्या की बुद्ध, ज्यांच्या की मेंदूमध्ये खरं तर सडका मेंदू आहे, जे हे कृत्य करीत आहेत, असे नेते येऊ शकत नाहीत. कशासाठी येणार आहेत? कारण त्यांचे विचारच मेलेले आहेत, मुर्दाड आहेत ते. जेवढे जीवित आहेत तेवढे इथं आलेले आहेत.